कोंगळी येथील सरकारी हायस्कूल मध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ देण्यात आला. सीमाभागातील भालकी तालुक्यातील कोंगळी येथील सरकारी हायस्कूल मधील दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभारी मुख्याध्यापक महेंद्र श्रृगारे, प्रमुख पाहुणे भाऊसाहेब मोरे, जामखंडी सोसायटी अध्यक्ष शिक्षिका स्मिता कटारे, मेनका पाटील, भाग्यश्री निलजकर, लोकेश सिदेश्वरे, पत्रकार दत्तात्रय स्वामी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने करण्यात आली. दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा म्हणून एक पेन, फाईल, परीक्षेचे पॅड देण्यात आले. नूतन जामखंडी सोसायटी अध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांचा भव्य सत्कार यावेळी करण्यात आला. प्रास्ताविक भाषण महेंद्र श्रृगारे यांनी केले. मनोगत मेनका पाटील यांनी केले. दहावी विद्यार्थी वैष्णवी, आनंदी, सरस्वती, महानंदा यांची भाषणे झाली. दहावीच्या विद्यार्थ्यांना केक कापून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मेहकर प्रतिनिधी दत्तात्रय स्वामी, star HULSUR news, Hulsoor.